मुंबईकरांका गरम झाला काय त्यांका स्प्राईट, लिमका, थम्सअप असली थंड पिवचे लागते. पण आमका शेतकरी माणसाक, कोकणातल्या माणसाक जर गरम झाला तर आमका असला काय विकत घेवचा लागत नाही. आता माणसात मोठेपणा किती मारत हो. आता नुकतो मी आहे बघा, रतांबे काढून इले आणि माका झाला गरम. आता म्हटला थंड प्यायचा काय? मग काय मस्तपैकी रतांबे फोडले, रतांब्याचे बिये टोपात काढून घेतले, त्याच्यात थोडीशी मीठ आणि थोडीशी साखर घातलंय, पाणी घातलंय, आपलं रेडी झालो कोकम ज्यूस. एका मस्तपैकी असा ह्याच्यात गाळून घ्यायचा गाळणे. तर मित्रांनो रेडी असा आपलो कोकमाचो ज्यूस, एक नंबर झालो. आणि सोबत मस्तपैकी लाल भडक कलिंगड. ऑसम. नक्की कोकणात यावा आणि हे असो तयार करा, खावा आणि अनुभव घ्यावा. चकास. नमस्कार, मी सत्यवान गावकर आणि स्वागत असा तुमचा आजच्या एका नवीन व्लॉग मध्ये. गोमू माहेरला जाते हो नकवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा असा म्हणत म्हणत गोमू आपल्या घोवाक घेऊन ह्या कोकणात येतात आणि या कोकणचा दर्शन घडवतात. कारण आता मे महिना चालू आहे आणि सगळं सवासणी माहेरवासनी हे आपल्या कोकणात आपल्या गावात येत असतात. आणि गावात गेल्यानंतर जर त्या गोमूनी आपल्या घोवाक या कोकणात येऊन जर माशाचा पिकला खाऊक नाही घातल्याने तर माका वाटतं ह्या गावात येऊन त्याचो काही एक उपयोग नाही. <clears throat> मग त्या माशाचा पिकला असो, फणसाची भाजी असो किंवा आताचे सध्या रापणीचो मासो असो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नदीत शोधून काढलेले खुबे असतील, हे जर त्याका खाऊक नाही घातले तर माका वाटतं गोमूचो आणि त्याच्या घोवाचो कोकणात येऊन काही एक फायदो नाही. असाच माशाचो कुठलाही पदार्थ बनवताना त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा असतो म्हणजे कोकम. आणि ह्या कोकम काढण्यासाठी होत रतांबो काढण्यासाठी आता आपण चाललो. चला तर मग डायरेक्ट भेटाया कोकणाच्या कोकमाच्या झाडात. पण सध्या वाईट परिस्थिती चाललेली हा. ह्या कोकणातल्या गोमुख आपलो शेतकरी पोरगो नकोसो होत चाललेलो हा. म्हणजे गावच्या ठिकाणी लाखो रुपये कमवू दे, पण मुंबईच्या ठिकाणी दहा बारा पंधरा वीस हजारात काम करणारो त्याचो घो हे तेका जगातलो खूप भारीतलो माणूस वाटाक लागलो. आणि कोकणाचं कोकण पण टिकवण्यासाठी गोमून पुन्हा एकदा कोकणात येऊन हय घोवाबरोबर शेती करू होई. हे बघा या आंब्याचं फळ तुमका लहान दिसता पण तुमका खरा सांगते, ह्याचा आंब्याचं फळ तुम्ही बघता कुठल्याही प्रकारची त्याच्यावरती फवारणी नाही किंवा कुठल्याही प्रकारे त्याका कसला खत घातलेला नाही. ही जी बारी दिसता आजूबाजू तिका आग लावली जाता आणि त्या झाडाच्या खाली चरी मारलेली आहे, त्यामुळे जी काय आग लागान जळलेलो पालो पाचोळ असता पावसाच्या टायमाक ती सगळी राख त्या झाडाच्या मुळाक जमा होता आणि ताच त्याचा खाद्य, त्यामुळे तो प्युअर ऑर्गॅनिक असा, त्याका कुठल्याही प्रकारची रासायनिक पद्धतीन पिकवलं जात नाही. त्याका फक्त आपल्या शेतातल्या गवताच्या फाटीयेत गवत घालून ठेवलं जाता आणि त्याच्यात तो पिकता आणि त्यानंतर तो खाल्लो जाता.
सगळी साफ टाकणार. एका जाग्यावर रवासतात आणि ह्याका बोला वर पत्रेडे काठी जाऊ
वाट करून जाऊ दोघांनी पटापट मिळून जाऊ. बोर्ड आहे म्हणजे का
बोललास ना तर
हे लक्षात नाही तुमची काय
बनवलं.
साधारण या झाडाची उंची तीस पस्तीस फूट असतात. याच्यावर आपल्या चढान कोकमा काढूचे आहेत, रतांबे काढूचे आहेत. चला तर.
आणि हे बघा, अशा प्रकारे मस्त की रतांबे वगैरे फोडून सुकत घातलेले आहेत. चला तर मित्रांनो, भेटूया आता नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत राम राम.